हाय मित्रांनो, माझं नाव युवराज म्हात्रे. आपलं कोकणी युवराज मराठी चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा अशा कोकणातल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर मी आता चाललो आहे, आमची माणसं तिकडे भात काढायला गेलेत, तिकडेच चाललो. आणि वातावरण बघा पावसाचं. पाऊस लागतोयच दिवसभर, येऊन जाऊन पाऊस आहे. पाऊस आला. तर मित्रांनो, या साईडला शेत आहेत. तिकडून पाऊस बघ किती येतो जोरात. पाऊस आला मित्रांनो जोरात. माणसं वाटतं जेवायला गेली, पण इथं दिसत नाही कोण.
मित्रांनो, पाऊस जोरात आलाय. मित्रांनो, जोरात पाऊस आला आणि मी इथं थांबलो इथं आणि पाऊस बघू शकता किती जोरात आला. माझी पॅन्ट वगैरे भिजली, पण पाऊस काय आलाय बघा जोरात. आणि वारा आणि पाऊस दोन्ही होता म्हणून जोरात होता, नाही तर कमी असतं पाऊस. इकडे बघू शकता तुम्ही, इथं आपली माणसं दाढ काढतात, म्हणजे आता नाही जेवायला गेले वाटतं. तर वरती जाऊन बघूया आपण, थोडा पाऊस उभू द्या, तर जाऊया वरती. तर पाऊस उभारला जरा, तर जाऊया आपण. तरी पण येतोय पाऊस जोरातच. आणि इकडे दाढ काढली नाही की आपली. इकडे भात लावतात पुढं, इकडे पण लावून झालाय त्यांचा भात. गेलं कुठं? कधी गेलं? हा. मित्रांनो, इकडे ही काल भात लावलेलं, हा मावशीचा भात आहे, हा काल लावलेला आहे.
आपण मगाशी त्या साईडला गेलो, आता बैल घेऊन चाललोय मी, कारण की आता नांगरायचं आहे. तर मित्रांनो, या साईडला आपली छोटीशी नदी आहे, तिथलं हे पण बांधकाम आहे, तो तुटला आहे. आणि इकडं आहे शेत बघा, त्याच्यात काहीच नाही, भात रुजलाय बघा. पावसाने गोंधळ केला. पाऊस यावर्षी फार लवकर लागला ना, मे महिन्यातच पाऊस चालू झाला, त्यामुळे भातं वगैरे रुजले नाही. काय काहींची तर गेलीच आहे ते बघा, ते पण दाड होते ते पण गेले. तर मित्रांनो, तुम्हाला कासव दाखवतो आला असला तर वरती. तर मित्रांनो, नाही आलाय कासव, खाली असेल, पाऊस लागतो ना मला खाली असेल. इकडे बघू शकतो तुम्ही कोकणातलं वातावरण. कोकणातले व्हिडिओ कसे वाटतात कमेंटमध्ये नक्कीच सांगा. कोकणातले व्हिडिओ आपले रेग्युलर चालूच आहेत, येतील चॅनलवरती, नक्कीच पहा तुम्ही. जर आपल्या मित्रांनो व्हिडिओ बघता आणि साईडला लाल कलरचं बटन असतं सबस्क्राईबचं, दाबत बटन दाबतच नाही, त्यामुळे लवकर जाऊन साईडचं बटन आहे ते दाबा, म्हणजे आपले फॉलोअर्स लवकर वाढतील. काय नांगरे हो तुम्ही, घरात जायला लागतो स्वतःला तुम्हाला.
हा, यायला 8 दिवस झाले मी आता आलेला.
हो, 8 दिवस झालं.
मग विचार आलेस ना.
मग जाऊन आलो तुमच्याकडं,
काशा तर नसा आलाय.
मग दिसल्यावर नाही तर.
अरे बैल नेऊन दे. मग तिथे खाली गेला असेल तर.